नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C news चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण निलंग्याच्या एम I D सीबद्दल बोलणार आहोत.
निलंगा एम I D C हे नाव ऐकलं की काय आठवतं? ही केवळ एका औद्योगिक वसाहतीची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे एका पाहिलेल्या स्वप्नाची, जी कधी पूर्णच होऊ शकलं नाही, आणि एका अशा वास्तवाची जे आजही निलंग्याच्या प्रत्येक तरुणाला टोचतंय. चला तर मग समजून घेऊया ही संपूर्ण कहाणी. हे जे शब्द आहेत ना, ते एकदम थेट आणि गंभीर आहेत आणि याचं कारणही तसंच आहे. कारण हा विषय फक्त कुठल्या तरी सरकारी फाईलमधला नाहीये, तर तो थेट लोकांच्या भावनांशी, त्यांच्या भविष्याशी जोडलेला आहे. चला थोडा मागे जाऊया. कल्पना करा, एक वेळ होती जेव्हा निलंगा एम I D सीकडे विकासाचं एक मोठं प्रतीक म्हणून पाहिलं जात होतं. एक अशी आशा होती की ही एम I D C येईल आणि सगळं काही बदलेल. शहरात नोकऱ्या येतील, प्रगती होईल आणि एक उज्ज्वल भविष्य आपल्या दारात उभं राहील. आणि हे आश्वासन फक्त पोकळ नव्हतं. लोकांना काय सांगितलं गेलं होतं की इथे छोटे छोटे उद्योग उभे राहतील, उत्पादन केंद्र सुरू होतील, सेवा क्षेत्रातले व्यवसाय येतील आणि या सगळ्यातून काय होणार होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक तरुणांना नोकरीसाठी बाहेर जावं लागणार नाही. त्यांना आपल्याच गावात, आपल्या घरातल्या लोकांसोबत राहून काम मिळेल. ही ही एक खूप मोठी आशा होती. पण म्हणतात ना, स्वप्न आणि वास्तव यात खूप मोठं अंतर असतं आणि या निलंग्याच्या बाबतीत तर हे अंतर खूपच जास्त ठरलं. आता त्या स्वप्नांच्या दुनियेतून थेट आजच्या जमिनीवरच्या वास्तवाकडे येऊया. आज तिथे काय आहे? जिथे मोठमोठ्या कंपन्यांची वर्दळ असायला हवी होती, जिथे कामाचा उत्साह दिसायला हवा होता, तिथे आज फक्त भयान शांतता आहे. सगळीकडे धूळ पसरलेली आहे आणि रस्त्यांची अवस्था तर विचारायलाच नको. असं वाटतं की विकासाचं ते स्वप्न ह्याच धुळीत कुठेतरी हरवून गेलंय. हे जे बोल आहेत ना, ते तिथल्या सामान्य माणसाचे आहेत, तिथल्या व्यापाऱ्यांचे आहेत. त्यांच्या ह्या एका वाक्यातूनच सगळी निराशा स्पष्ट दिसते. विचार करा, वर्षानुवर्षे वाट पाहायची आणि हाती काहीच लागायचं नाही. किती त्रासदायक असेल हे. आता ह्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पाचा सगळ्यात मोठा आणि थेट फटका कोणाला बसला असेल, तर तो बसलाय तिथल्या तरुण पिढीला, त्यांच्या स्वप्नांना, त्यांच्या भविष्याला. म्हणजे बघा, निलंग्यातल्या तरुणांचा प्रवास कसा झालाय. तो जणू काही ठरलेलाच आहे. आधी चांगलं शिक्षण घ्यायचं, डिग्री मिळवायची, पण शिक्षण पूर्ण झाल्यावर काय? गावात नोकरीच नाही. मग काय करणार? नाईलाजाने आपलं घरदार, आपलं गाव सोडून पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरांची वाट धरावी लागते. आणि याचा परिणाम फक्त त्या तरुणांवर किंवा त्यांच्या कुटुंबावर होत नाही.
जेव्हा शहरातली तरुण पिढीच बाहेर जाते, तेव्हा शहराची बाजारपेठ पूर्णपणे मंदावते, स्थानिक व्यापार ठप्प होतो आणि मग हे एक असं दुष्टचक्र सुरू होतं जे संपूर्ण शहराच्या विकासालाच खीळ घालतं. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की हे सगळं असं का झालं? ह्या परिस्थितीला नक्कीच जबाबदार कोण आहे? हाच हाच तो प्रश्न आहे जो आज निलंग्यातला प्रत्येक जण विचारतोय. विकासाचं एवढं मोठं स्वप्न तर दाखवलं, पण मग ते जमिनीवर का उतरलं नाही? बरं, ह्या अपयशामागे जी कारणं सांगितली जात आहेत ती पण समजून घेऊया. सगळ्यात आधी म्हणजे मूलभूत सुविधांचाच अभाव होता. चांगले रस्ते नव्हते, पाण्याची सोय नव्हती, वीज नव्हती. साहजिकच प्रशासकीय पातळीवरही म्हणावा तसा पाठिंबा मिळाला नाही. आणि मग काय होणार? गुंतवणूकदार अशा ठिकाणी काय येतील? त्यांनी निलंग्याकडे पाठ फिरवली. आणि हो, यासोबतच स्थानिक आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या कार्यकाळावरही प्रश्नचिन्ह उभं केलं जातंय की त्यांच्या काळात एकही मोठा उद्योग का आला नाही, असं लोक विचारत आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीनंतर आज लोकांच्या मनात दोन भावना एकदम एकत्र नांदतायत. एकीकडे आहे आशा की कधीतरी काहीतरी बदलेल आणि दुसरीकडे आहे प्रचंड आक्रोश, इतकी वर्ष वाट पाहिल्यानंतरचा तो संताप. हे वाक्य बघा, ते निलंग्याच्या लोकांच्या मनातलं दुःख अगदी अचूकपणे सांगतं. आशा ती अजूनही प्रत्येक मनात जिवंत आहे, पण प्रत्येक वेळी ती आशा तुटते. आणि हेच हेच निलंग्याचं खरं दुर्दैव आहे, हीच इथली शोकांतिका आहे. खरं तर ही एक विकासाची, प्रगतीची गोष्ट होऊ शकली असती. निलंगा एम I D C हे एक यशस्वी मॉडेल बनू शकलं असतं, पण त्याऐवजी ही केवळ दुर्लक्ष आणि उपेक्षेची एक गोष्ट बनून राहिली आहे. म्हणजे बघा, एम I D सीची जागा आहे, पण तिथे उद्योग नाहीत. लोकांच्या मनात आशा आहे, पण ती पूर्ण करण्यासाठी काहीच कृती नाही. आणि हाच हाच निलंग्याच्या विकासाचा खरा आरसा आहे. आणि मग शेवटी एकच प्रश्न उरतो, जर हा विकास असाच थांबून राहिला तर निलंग्याचं भविष्य काय? तिथल्या तरुणांचं भविष्य काय? यावर आता खरंच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे.
एम I D C के धंधे चालू करना पड़ता है. मेरा नाम दस्तगीर शेख है. और धंधे और लोगों को रोजगार भी मिलता है धंधे चालू करने की वजह से. चार लोगों का खाते में समझो ऐसा है. सब बंद है यहाँ पे, कुछ भी नहीं. एक दो तीन कंपनियां चालू हैं, बाकी सब गोडाउन करे वाले हैं, बाकी कुछ भी नहीं.
मैं शेख दस्तगीर, मेरा वेल्डिंग का छोटा सा व्यवसाय है और अ, मैं यहाँ से देखता हूँ एम I D C से आते जाते लोगों को. तो मेरा एक मेरा व्यक्तिगत कहना है कि एम I D C में थोड़ा कुछ काम धंधे नहीं है. एक छोटा मोटा कारखाना लेके आना, जो बाहर लोगों को पुणे, बम्बई जो बच्चे जा रहे हैं, उनके हाथ को यहाँ पे रोज़गार मिलना, बस ये.
वन.
एम I D C में काम नहीं है, बच्चों को काम मिल रहा है, बच्चे फिर रहे इधर से इधर. और क्या एम I D C चालू कर तो काम अच्छा रहेगा.
नमस्कार, मी डॉक्टर अरविंद भातांबरे. खरं तर निलंगा हा तालुका फार जुना तालुका आहे. त्या मानानं निलंग्यामध्ये ज्या पद्धतीनं एम I D सीमध्ये उद्योगधंदे उभे राहायला पाहिजे होते त्या अनुषंगाने काहीच उद्योगधंदे निलंगा एम I D सीमध्ये नाहीत. आपण जर पाहिलं तर मागच्या काळामध्ये बऱ्याचशा काही घोषणा केल्या गेल्या युवांसाठी, स्टार्टअपसारखी योजना असेल. एक एम I D सीचा उद्देशच या ठिकाणी असा असतो की लघु उद्योग तयार व्हावेत, जे काही बेरोजगार आहेत, जे काही थोडाफार स्वतःच्या ह्याच्यावर उद्योग करू शकतात त्यासाठी चालना देणं आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुविधा तयार करणं आणि त्यांना पाठबळ देणं. पण अशा पद्धतीचं कुठलंच काम या निलंग्यामध्ये झालं नाही. त्यामुळं एम I D सीमध्ये उद्योगधंदे ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीनं विकसित झाले नाहीत. आपण जर आजूबाजूचे जर बघितले तर त्यातल्या त्यात औसा घ्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी एम I D C कमीत कमी आजूबाजूचे एक पाच सहा हजार वर्कर त्या ठिकाणी काम करायला येतात, अशा पद्धतीचे उद्योग त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. पण इथं जर पाहिलं तर कुठल्याच प्रकारचा उद्योग त्या ठिकाणी नाही. तर ही उदासीनता निलंग्यातच नाही, जे नंतर झालेले शिरानपाळ, देवणीसारखे तालुके असतील त्याही ठिकाणी एम I D C नाही. त्यामुळं जो युवा वर्ग आहे या बेरोजगारीमुळं स्थलांतरित होतो आहे, व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. कुठंतरी त्यांना जर काम मिळालं, त्यांची जर निराशा दूर झाली तर ही व्यसनाधीनता देखील दूर होईल आणि युवा वर्गांच्या हाताला काम लागेल आणि कुठंतरी एक विकासाच्या दृष्टीने ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या होतील. पण तसं काही झालं नाही. भविष्यामध्ये आपण पाहिलं असेल की वर्षानुवर्षे या ठिकाणी आपण या एम I D सीवर चर्चा करतो, पण त्याबद्दल काही होईल असं सध्या तरी चित्र नाही. म्हणजे साधं मला म्हणजे माहिती आहे की इथं जी काही इलेक्ट्रिसिटी लागते उद्योगधंद्यासाठी त्याचं देखील त्या ट्रान्सफॉर्मरची देखील मागच्या काळामध्ये या ठिकाणी व्यवस्था नव्हती. मग एखादा छोटा उद्योग उभा करायचा आणि एवढे लाखोची त्या लाईटसाठी जर खर्च येत असेल तर कुठला युवा त्या ठिकाणी उद्योग उभा करणार आहे. त्या पद्धतीनं एक अशी विनंती आहे की ह्या युवा वर्गासाठी भविष्यामध्ये आपण ह्या एम I D सीच्या माध्यमातून चांगल्यात चांगले उद्योगधंदे कसे उभारण्यासाठी त्यांना मदत करता येईल ती मदत करावी अशी माझी विनंती.